जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श शाळा मेर्वी, तालुका जिल्हा रत्नागिरी. नमस्कार मंडळी, आज आपण जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श शाळा मेर्वी, तालुका जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आणि या ठिकाणी आज आपल्याला टायटन कंपनी यांच्याकडून मेर्वी शाळा या शाळेला कॅम्प्युटर म्हणून देण्यात येणार आहेत. आणि त्यासाठी जी कामगिरी म्हणजे सातत्याने त्यांचा पाठलाग करून म्हणजे त्यांच्यासाठी जे सहकार्य केलं होतं त्या सहकार्याचे काम कोकण विभाग म्हादे परिवार यांनी केलेलं होतं. तर चला आपण त्या शाळेमध्ये जाऊया. धन्यवाद. तसेच या कार्यक्रमासाठी या लहान मुलांनी किल्ल्यांची आवृत्ती तयार केलेली होती. त्यासाठी रायगड, प्रतापगड, राजगड आणि शिवनेरी, परंतु हे अवकाळी पावसाने वाहून गेलेले आहे.
सन्माननीय मंगेशजी म्हादिये, त्याचप्रमाणे या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय हिदायत भाटकर सर, आमच्या पदवीधर शिक्षिका Shivalkar madam, Pawaskar madam, Aishwarya Gurav madam, त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्र हो, आज या आपल्या शाळेला लाभलेले एक रत्न सामाजिक कार्यकर्ते आमचे या ठिकाणी Deepak Shinde sir, Titan कंप कंपनी लिमिटेड यांच्यामार्फत या ठिकाणी आज आपल्याला संगणक देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी आमचे कायम संपर्कात असलेले सलग दोन वर्ष या ठिकाणी आमचा संपर्क चालू होता. आमचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मंगेशजी म्हादये आणि म्हादये प्रतिष्ठान कार्याध्यक्ष सत्यवानजी म्हादये दोन वर्ष संपर्कात आमचे चालू होतं की आमच्या शाळेसाठी कॉम्प्युटरची नितांत गरज होती. आजच्या या आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात मुलांना कॉम्प्युटर मिळणं गरजेचं होतं आणि संगणकीय ज्ञान विद्यार्थ्यांना मिळावं या दृष्टीने आमचे ठिकठिकाणी प्रयत्न चालू आहेत आणि त्या प्रयत्नांना वारंवार त्यांच्या संपर्क संपर्कात राहून गणपतीत सुद्धा गणेशोत्सवात त्यांची भेट घेतली होती आणि याला यासाठी माझ्या शाळेतील सर्व शिक्षक वृंद, त्याचप्रमाणे या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मंगेशजी म्हादये आणि म्हादये प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष सत्यवानजी म्हादये यांनी अतिशय उत्तम प्रकारे सहकार्य केलं आणि या ठिकाणी एक सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी आमच्या शाळेला लाभले आणि त्यांनी तुम्हा सर्व विद्यार्थ्यांची जी गरज होती, निकडीची गरज, त्यासाठी या ठिकाणी ते आज आले आहेत सहकुटुंब सहपरिवार. आणि येताना नुसते आले नाहीत तर तुमच्यासाठी कॉम्प्युटर या ठिकाणी ते घेऊन आलेले आहेत. तेव्हा त्यांचं आमच्या शाळेच्या वतीनं आमचं मनपूर्वक प्रथम हार्दिक हार्दिक स्वागत आणि त्यानंतर आमच्या शाळेचे मुख्याध्यापक त्या ठिकाणी त्यांचं शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष आमचे मंगेशजी म्हादये त्यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी स्वागत समारंभाचा कार्यक्रम होईल. ए तो फोटो घे. पावसकर मॅडम, ऐश्वर्या मॅडम, एक मिनिट एक मिनिट, सगळ्यांची आवाज, सगळ्या स्टाफ उभा राहतो. मधून घे ना, मधून घे ना व्यवस्थित. हे बघा, या मॅडम इकडे या इकडे.
मॅडम त्यांचं पण करा म्हणजे एकाच. मॅडम.
खरंच सर्व विद्यार्थी मित्र आज खूप खूप आनंद होत आहे आणि या ठिकाणी आपल्याला असे सामाजिक कार्यकर्ते, देणगीदार, एक दातृत्व असणारे या ठिकाणी आपल्याला दीपकजी शिंदे या ठिकाणी आपल्याला लाभले आणि त्याचं मुख्य श्रेय म्हणजे या ठिकाणी आपले असलेले शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष मंगेशजी म्हादे आणि म्हादे प्रतिष्ठान कार्याध्यक्ष सत्यवानजी म्हादे. खरोखर आपल्याला वेळोवेळी गरज भासते त्या त्या वेळेला नेहमी शाळेसाठी सहकार्य करण्यासाठी हे नेहमी अविरतपणे असतात. तेव्हा त्यांचं खरोखर मनपूर्वक या शाळेच्या वतीनं आपण स्वागत करतो आणि
माझं
त्यांचा सुद्धा अध्यक्षांच्या वतीने या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे.
नाही नाही, तुम्ही तुम्ही करा, मी आहे मा.
आज खरं म्हणजे आजचा हा कार्यक्रम दुपारी दोन वाजता साहेब आम्ही ठेवला होता. पालक पण आम्ही या ठिकाणी बहुसंख्येने बोलवलेले होते, परंतु या ठिकाणी साहेबांना या ठिकाणी पुढील कार्यक्रमासाठी जायचं आहे, त्यांची घाई आहे, त्यामुळे म्हणून या ठिकाणी हा कार्यक्रम आपण घाई गडबड
ठेव ते ठेव तिथेच, हे हेच देऊया बस, ते राहून दे, हेच देऊया, ठेव पाठीमागे,
हा, ठेवा तिथं बाजूला ठेवा.
बाळा सावकाश नाही नाही नाही
ते राहून दे तिथे, राहून दे तिथे मॅडम.
असू द्या. हा हा, घेतो घेतो.
त्यानंतर या ठिकाणी आमचे सन्माननीय मुख्याध्यापक भाटकर सर या ठिकाणी दोन शब्द मनोगत व्यक्त करतील.
काही नाही, काही नाही.
धन्यवाद. आदरणीय व्यासपीठ आणि विद्यार्थी मित्र, आज शाळेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा दिवस आहे आणि माझ्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, कारण मुख्याध्यापक पदाचा कार्यभार सांभाळल्यानंतर हा कार्यक्रम म्हणजे आधीपासून सर्व शिक्षकांनी आम्ही शाळा व्यवस्थापन समितीने प्रयत्न केले आणि मुख्याध्यापक म्हणून कार्यभार स्वीकारल्यानंतर मला त्याचं भाग्य मिळणं हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. खरं तर असं म्हणतात की ज्ञान मंदिरं फुलवणं हे आयुष्यभरासाठी नाही तर सतत पिढ्यानुपिढ्या हे पुण्याचं काम आहे आणि असं पुण्याचं काम आज शिंदे दा परिवारांकडून होत आहे.
हे आमच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं असं आहे. शाळेच्या शैक्षणिक विकासामध्ये याचा नक्कीच हातभार लागणार आहे, कारण आजच्या डिजिटल युगामध्ये विद्यार्थ्यांना ज्ञानासोबतच डिजिटल होणं गरजेचं आहे आणि हे डिजिटल होता होता आपल्याला ज्ञान मिळवण्याचे जे काही स्रोत आहेत हे स्रोत आज खूप ब्रॉड झालेले आहेत. मोबाईल प्रत्येक घरी आहे, पण मोबाईलचे दुष्परिणामही आपण जाणतोय.
आयुष
मात्र शाळेमध्ये जर खऱ्या अर्थानं
अण्णा,
आपण डिजिटल साहित्याच्या माध्यमातून ज्ञान देण्याचं काम केलं तर
आयुष,
सर त्याच्याकडे द्या.
नक्कीच
अण्णा,
सर द्या, तुम्ही या.
एक प्रभावी अशी शिक्षण प्रणाली आपल्याला निर्माण करता येईल. आणि आमचा मानस आहे सर की अशाच पद्धतीने आपल्याला एक डिजिटल लॅब पूर्ण तयार करायची आहे. आज शाळेच्या अनेक गरजा आहेत, या गरजा आपण पूर्ण करण्यासाठी वेगवेगळ्या स्रोतांकडून देणगी मिळवणे, लोकसभात मिळवणे हाच सध्या एक पर्याय आहे. कारण सर्वस्व आपण शासनावरती डिपेंडेड राहिलो तर आपला विकास व्हायला होईल, पण तो विकास व्हायला खूप असा कालावधी निघून जाईल.
सर एक मिनिट. आयुष तुम्ही बसा.
मी प्रथमतः मुख्याध्यापक या नात्याने पूर्ण मेर्वी ग्रामस्थ, पालक, शाळा व्यवस्थापन समिती आणि आम्ही सर्व शिक्षक वृंदांच्या वतीने, विद्यार्थ्यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद देतो. शिंदे कुटुंबांना, शिंदे परिवार जुळून आलेला आहे. तर आपल्या म्हादे प्रतिष्ठानशी सुद्धा आणि आपल्या इतरही जे काही सोर्स आहेत त्या सर्वांचा वापर करून आणि आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे सन्माननीय अध्यक्ष मंगेशजी म्हादे यांची एक इच्छा आहे की शाळेमध्ये आज फॅनची गरज आहे, शाळेमध्ये आज वेगवेगळ्या फर्निचर्सची गरज आहे, वेगवेगळ्या स्रोतांची गरज आहे. हे सगळं आपण लोकसहभागातून पूर्ण करणे आणि खऱ्या अर्थानं एक परिपूर्ण शाळा अशी निर्माण करणे की ज्याच्यामध्ये विद्यार्थी आनंदानं इथं शिकतील आणि सर्व ज्ञानाचे स्रोत आणि ज्ञान मिळवण्याचे मार्ग त्यांच्यापर्यंत दारात पोचतील आणि खऱ्या अर्थाने एक सदृढ अशी पिढी आपल्याला घडवता येईल, यासाठी आपण सर्व प्रयत्न करणार आहोत. मी पुनश्च एकदा देणगीदारांना धन्यवाद देतोच, पण त्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्या सर्वांना, ज्या शिक्षकांनी प्रयत्न केले त्या सर्व शिक्षक वृंदांना, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षांना सदस्य थांबवतो. धन्यवाद. मी सन्माननीय शिंदे सर यांना विनंती करतो की त्यांनी हे संगणक आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि आमचे विद्यार्थी यांच्या ताब्यात द्यावं, जेणेकरून ज्यांच्यासाठी ही आपण आणलेलं आहे त्या विद्यार्थ्यांनी हे स्वीकारलं तर त्याचं फलित आणखी जास्त येईल.
मृण्मयी, ये ये ना,
या ये ये ये
ये.
ठीक आहे, बस बस एकच.
तुम्ही सर, विकास सर, तुम्ही तुम्ही जावा, तुम्ही जा.
थोडा वेळ नाही बोलत. फोटो घेऊ.
तुमचे खूप प्रयत्न आहेत, तुम्ही जा.
नाही नाही, तसं काय नाही, तुम्ही पण आमचे जा.
नाही, मी आहेच हो.
हे आमचे मेन मुख्याध्यापक.
दुसऱ्या मुलाला बोलवलं पाहिजे, दुसरा फोटो काढायचा.
नाही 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 नाही
ये.
या या
मला मला
नाही नाही गरज नाही. हा बॉक्स आहे तर
घेताय का दुसरा?
नाही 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 काय गरज नाही.
बॉक्स
नाही गरज नाही. काय काय
या या
या या
गरज नाही
या.
ये रे आरव, ये
मुलांना घे, रचित ये,
आरव गोसावी, रचित माझी ये, रचित
उठ.
रचित ये.
माझी ये, रचित माझी. कारण त्यांनी त्याला गाडीतून उतरवताना आमचा रचित आणि आरव गोसावी हे विद्यार्थीच होते.
नाही नाही, सगळं
या या ठिकाणी
या.
कनेक्शनचं पहिलं मग जाणून
हे घे, हे घे.
या.
घेणार तो कसं आहे
हा
चला
काय आहे.
शाबास.
हा.
घरी फोटो दाखवणार.
चला. हा
हा. आरव घे, हात लाव.
अरे हात लाव, हात लाव.
हा.
जोरात तरी टाळ्या वाजू दे.
खाल्ला नाही का अजून?
नाही, त्यांचा सव्वा एकचा टायमिंग झाला ना, लंच टाइम, तेव्हा त्यांची एनर्जी संपली.
भूक लागली. नाही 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 नाही, आता खाऊन दे. आम्ही पण
मी पाच दोन मिनिटं शुभेच्छा.
झालं. दोन मिनिटं बसा. झालं.
मी सन्माननीय दीपकजी शिंदे साहेब यांना विनंती करतोय की आमच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा द्याव्या.
नमस्कार मुलांनो. हे म्हादे साहेब माझ्या पाठी लागले होते म्हणून यांच्याच कृपेमुळे माझ्या प्रयत्नामुळे मी इथे पोहोचलो आतापर्यंत.
ते बाळा
नाहीतर मी तसंच सरळ जातो. वैयक्तिक कामासाठी मी आलो होतो. वेळेअभावी मला ते तुमच्याकडे वेळ देता नाही आला, सॉरी. मी त्यांना सांगितलं होतं टेंटेटिव्हली मी असं पाठी पुढे होईल. तर पाहुणे उशीर आहेत का त्यांच्या केसमध्ये आम्ही वेळेबरोबर किंवा त्या टायमिंग आलो. एक टायटन कंपनीतर्फे तुम्हाला कॉम्प्युटर देण्यात येत आहे. आणि त्यांनी मागितलं होतं, पण ते सारखं फॉलो करून त्यांना म्हटलं आपण एक लॅपटॉप देऊया, म्हणजे कदाचित शिक्षकांना त्याचा उपयोग होईल.
तुम्ही सेंड करा.
नंबर जो दिला मी प्रितेश ठाकरे, त्यांच्याशी तुम्ही बोलून घ्या. टेक्निकल काय प्रॉब्लेम असेल कदाचित, कारण ते पुष्कळ दिवस झालं तसेच ठेवले होते, तर कदाचित त्याच्यात काय मा कसं नसायला पाहिजे, पण इन केस असेल तर तुम्ही त्यांच्याशी बोलून ते टेक्निकल इश्यू सॉल्व्ह करू शकता. किंवा काय माऊस चालू नाही किंवा बटनचा काही प्रॉब्लेम मला वाटत नाही, कारण टेस्ट करून त्यांनी दिलेले आहे तसं.
अच्छा.
आणि तुम्हाला फार फार शुभ. मराठी शाळा तुम्ही शिक्षक जगवताय, तर त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार. कारण नॉर्मली आता सगळी मुलं इंग्लिश मिडियममध्ये जात आहेत, तर मराठी टिकली पाहिजे, त्यासाठी तीच मुलं पुढे जाऊन मराठीत बोलतील कदाचित वीस तीस वर्षांनी, किंवा तीच मराठी भाषा टिकेल तसं. तर धन्यवाद तुमच्या सर्वांचे. सर, तुमचे विशेष करून अध्यक्ष आणि तुम्ही शाळा चालवता त्याबद्दल तुमचं. मला वेळ नाही, नाही तर मी जरूर आवड.
असतं तुमच्याबरोबर थांबायला, पण आणखी दोन तीन कामं आहेत माझ्यासाठी. तर धन्यवाद आणि सॉरी मला थोडं.
छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून आज मला दोन शब्द बोलावेसे वाटत आहेत. ते म्हणजे मी जे दोन वर्ष खूप प्रयत्नामध्ये होतो की शाळेला कॅम्प्युटर भेटेल, कुठल्या संस्थेकडे जाऊ, कुठल्या संस्थेला बोलू, परंतु संस्था ही माझ्या बाजूलाच होती, परंतु ती मला माहिती नाही. आमच्याच मंडळातील म्हणजे आमच्या कार्यकर्त्यामधील कोकण विभाग म्हादे प्रतिष्ठानचे दुसरे एक सभासद म्हणून होते, त्यांचं नाव आहे स संजय म्हादे म्हणून. त्यांनी मला हे प्रस्थापन केलं होतं की आपल्याकडे एक राजापूरमधील गोशाळा आहे आणि त्यांचे कार्यकर्ते म्हणून दीपक शिंदे आहेत, तर त्यांच्याकडे तुम्ही संपर्क साधा. त्यांनी मला नंबरही दिला होता आणि त्याप्रमाणे मी त्यांच्याकडे नंबर घेतला, आणखी संपर्क साधला होता. कंटिन्यू मला वाटतं एक वर्ष मी संपर्क साधत होतो आणि त्या संपर्काला ईश्वराने यश दिलं म्हणायला हरकत नाही. आणि प्रथम मी त्यांचे खरोखरच आभार मानतो आहे की त्यांनी माझ्या शब्दाला मान देऊन आज माझं जे काय मागणं केलं होतं, मागणं तर मी त्यांच्याकडं दोन कॅम्प्युटरचंच केलं होतं, पण त्याच्यावरती त्यांनी मला लॅपटॉपही दिलेला आहे आणि खरोखरच मी त्यांचे सततश मी आभारी आहे त्यांचे.
तुम्ही असंच फॉलोअप कराल तर नक्की शाळेचं होतं.
एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे तुमचं फळ आहे असं नाही, तुम्ही लॅपटॉप.
स- फक्त आता एक दोन मिनिट सगळ्या मुलांसोबत एक फोटो घेऊया. चला सगळ्या विद्यार्थ्यांनी रांगेत बरोबर रांगेत जायचं आणि बाहेर उभं राहायचं तिथे शाळेच्या समोर.
लाईनीत उभं राहायचं,
सर्वांनी लाईनीत या.
चला रांगेत, ध्वजाच्या इथं, ध्वजस्तंभाच्या इथं उभं राहायचं.
चला या रांगेच्या मागे दुसरी रांग उभी राहील.
ऐश्वर्या घे त्यांना बाहेर.
लाईनीत पटकन पटकन.
छोट्याने पुढे थांबा,
चला पटकन
ऐश्वर्या लाईनीत लावून घे पटापट.
उंच आहेत ते मागे थांबा.
ऐश्वर्या मॅडम,
चला बाई, चला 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 चला.
चला रांगेत चला बाळांनो.
मॅडम मोबाईल तुमचा आहे का? हो, तुम्ही पण या इकडे,
मध्येच
इथे उभे राहा.
इथे नाही नाही इथे या या सीधा मध्ये उभं राहा.
ये रे. सोम.
याच्याने काढ बाळा एक शेवट माझा लगेच पाठवतो. हे घ्या सर.
एक सरळ उभे राहा, समोर बघा.
फोटोग्राफीचं काम करतोस बाळा सगळ्या शाळेचं? Thank you, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
हे आमचे आमचे सगळे विद्यार्थी फोटोग्राफर उत्तम प्रकारे काम करतात.
सॉरी, मला वेळ नव्हता.
नाही, धन्यवाद, भरपूर झालं. सकाळी काढा, सकाळी काढा, काढा सगळ्यांना कुठला काही वेळ झाला.